हाय, काय करताय आज तुम्ही ग बाळानू?
हॅलो. बाजार.
बाजारात दुकान मांडलंय, किराणा दुकान.
हो.
हा, फळांचं दुकान काढलंय.
हो.
अरे वा, काय काय आहे दुकानदाराकडे? कोणकोणती आहेत ग फळं भाजी?
अननस, कोबी, मका, केळं, सफरचंद, डाळिंब, गाजर, अननस आणि हा भोपळा, हा टोमॅटो.
व्हेरी गुड, छान. चला, काय घेणार आहेस तू?
केळं किती किलो?
कि
किती रुपये?
अरे वा, किसा महाग वाटते ना ग, वीस रुपयाला केळं दिलंय ते. तू काय घेणार आहेस ग?
ॲपल.
हा, ॲपल घेणार आहेस. हा, किती रुपये काय विचार ना. वीस रुपये. अरे वा, दुकानदार फारच महाग वाटतोय आपला. हम्म, चला घ्या, तुम्हाला काय काय घ्यायचं आहे ते.
मला अननस.
हम्म, छान.
मला गाजर.
स्पृहा काय करते? तुम्ही काय करताय ग? अरे वा, छान छान कलाकृती जमा बनवली आहे. अरे वा, व्हेरी गुड.
तू बी खेळा. तू नाही.
गौरेश, काय बनवलं तू? बंदूक बनवली. तू काय बनवलं ग अंजनी?
नको.
काय बनवलं? रॉकेट. अरे वा. स्पृहा, तू काय बनवलंय?
विमान.
विमान बनवलंय. आणि आसिफ काय बनवतोय? अरे वा, छान. रश्मिका, तू काय करते ग?
मका.
कोणाला तपासते? पेशंटला तपासते. अरे वा, छान. तू काय करतायत ग तुम्ही? जोडतोड खेळणी खेळताय. हा, कसं तपासतेस ग पेशंटला? दाखव आम्हाला. हा, दाखव बघू. अरे वा, छान. रश्मिका, तुम्ही कसं करताय बघू. दृष्टी, तेजा, काय करताय तुम्ही?
जोडणी.
जोडणी करताय. काय काय जोडलं केलं तर तू? तू काय बनवलं दृष्टी? काय बनवलं?
मी ट्रेन बनवली.
ट्रेन बनवली. आणि त्याच्यात तू काय बनवलं?
नको, तू खाऊन जाईल तू.
काय बनवलं? घर. अरे वा, छान. आवडला का खेळ? आवडला का तुम्हाला खेळ?
घे लिंबू. हे किती रुपयाला?
खूप छान.
आता दुकानवाल्याने ना पैसे द्यायचे, कस्टमरनी द्यायचे.
कोणी द्यायचे आहेत पैसे?
कस्टमर
कस्टमरने पैसे द्यायचे. दुकानदाराने आपला माल कोणाला द्यायचा आहे?
कस्टमरला
कस्टमरला द्यायचं आहे. व्हेरी गुड, छान. बघ ना ग.
दे.
हां, तिला फळं द्यायची तुला. तिला काय हवं ते दे.
मला डाळिंब,
हां, वीस रुपयात काय येणार तिला?
मला डाळिंब,
हम्म.
मला गाजर हवाय.
छान, हा, खूप छान. Very good.
तुला काय हवं गं?